गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान, जीवन भवसागर तारायाला चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया. तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हॅलो नमस्कार, shree Swami Samarth. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज गुरुपौर्णिमेची पूजा मी साध्या सोप्या पद्धतीत कशी मांडलेली आहे आणि गुरुपद कसं घ्यायची ह्याच्याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं जिथं आपण पूजा मांडणी करणार आहोत, जर तुमचं देवघर मोठं असेल तर तुम्ही देवघरात करू शकता, अन्यथा तुम्ही असं खालीसुद्धा करू शकता. तर मी इथं खाली बघा स्वस्तिक काढून घेतलेलं आहे, त्यावर हळदी कुंकू वगैरे मी टाकून त्यावर मी एक चौरंग ठेवलेला आहे. तुमच्याकडं पाट असेल तर तुम्ही पाटसुद्धा तिथं मांडू शकता. त्यावर असं लाल वस्त्र मी अंथरून इथे मी आता पूजा स्थापना करणार आहे स्वामींची. जर तुम्ही guru तुमचा दुसरा म्हणजे मी स्वामींचं करते, तुम्ही अन्य कोणत्याही देवाचं गुरुपद घेणार असाल तर तुम्ही अशी मांडणी करून घ्यायची. तर सगळ्यात पहिलं मी स्वामींना अभिषेक घालते पाण्याने आणि पंचामृताने. तुम्ही फक्त पाण्याने घालू शकता आणि किंवा तुम्ही पंचामृताने सुद्धा घालू शकता, जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तसंसुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. तर सुरुवातीला आपल्याला 5 पळी पाण्याने घालायचे आहेत आणि त्यानंतर पंचामृताने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर या स्वामींच्या ह्या पादुका आहेत, यांनासुद्धा मी अभिषेक आज करून घेते. आज पौर्णिमेचा दिवस आहे, सगळे देव स्वच्छ चांगले धुवून वगैरे मी पूजा वगैरे केलेली आहे. त्यानंतर मग ही अशी मी स्वामींची मांडणी करत आहे. तर बघा त्या चौरंगावर एक छोटा मी पाट ठेवलेला आहे आणि त्या पाटावर हे आसन ठेवलेलं आहे, ठेवणार आहे आता मी, कारण की हे आसन खूप जुनं आहे बघा माझं आणि तुम्हाला प्रत्येक पूजेमध्ये दिसत असेल. छोटंसं असं आसन आहे, मला खूप आवडतं. तर इथं आसनावरती स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे आणि मी इथं त्यांना चंदनाचा टीका लावून घेत आहे. तर तुम्हीसुद्धा अशी मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून तुम्ही तोसुद्धा मांडणी ह्याची करू शकता गुरुपौर्णिमेची. तर आज माझ्याकडं फोटो नाही आहे, मूर्ती आहे. मूर्तीला कसा अभिषेक वगैरे करता येतो, त्यामुळं मूर्ती बेस्टच आहे. जर तुमच्याकडं मूर्ती नसेल, फोटो असेल तर तुम्ही फोटोलासुद्धा स्वच्छ पुसून वगैरे घेऊन अशी मांडणीमध्ये तुम्ही मांडू शकता. तर त्याच्यानंतर चंदनावरती मी अष्टगंध लावलेला आहे, कारण की चंदन दिसत नाही ना मूर्तीला लावलेलं. आणि हे हिनात्तर आहे, हिनात्तर मी असं लावून घेते आणि हे बघा अशा पद्धतीत.
आपल्याला लावून घ्यायचं. तुमच्याकडं असेल तर तुम्ही लावा, नसेल तर काय हरकत नाही, नाही लावलं तरीसुद्धा चालेल. हे वस्त्र मी घरीच बनवलेले आहेत बघा, ते मी असं घातलेलं आहे. आणि ही स्वामींची छोटूशी माळ आहे ती मी आत्ता घातलेली आहे बघा त्यांना. आणि त्यांचा मुकुट घालून त्यांना त्यांच्या जागी अशी त्यांची स्थापना करायची आपल्याला. आणि मग त्यानंतर मी असं स्वामींच्या पादुका ठेवलेल्या आहेत, स्वामींचं तांब्या भांडं आहे ते ठेवलेलं आहे आणि अशी फुलं वगैरे वाहून त्यांची अशी पूजा करणार आहे. एकदम साधी सोपी पूजा आहे. आणि अशी बघा मला चाफ्याची फुलं मिळाली होती तर तीसुद्धा मी पूजेमध्ये अशी मांडलेली आहेत. तर तुम्हाला असं काय वेगळं करण्याची गरज नाही. देव हा कोणताही असो, तो फक्त भक्तीचा भुकेला असतो. तुम्ही किती शोबाजी करताय किंवा किती काय करताय ह्याला महत्त्व नाही. तर तुम्ही साधी सोपी पद्धतीने सुद्धा पूजा मांडणी करू शकता. फक्त मनापासून श्रद्धेने आणि भाव मनामध्ये धरून तुम्ही केली पाहिजे. बघा दिवा लावून मी थोडा साईडला ठेवलेला होता, इथं थोडीशी जागा कमी असल्यामुळे. आणि मग नंतर मी अगरबत्ती वगैरे ओवाळून घेतली, धूप लावला आणि स्वामींची जपमाळ होती त्याचीसुद्धा पूजा केली. तर आपल्याला आज ह्या दिवशी गुरुपद घ्यायचं असतं म्हणून नारळ घेतलेला आहे, पाण्याने भरलेला असावा नारळ आणि नारळाची शेंडी अशी पुढे ठेवायची, त्यावर एक फूल ठेवायचं आहे आणि आपल्याला स्वामींना प्रार्थना करायचं आहे की हे Swami राया, आज मी तुम्हाला माझं गुरुपद देत आहे, तुम्ही शिष्य म्हणून माझा स्वीकार करा, माझ्याकडून अजून अजून तुमची पूजा नामस्मरण घडू द्या, नित्यसेवा घडू द्या, तुमची कृपादृष्टी माझ्यावर आणि माझ्या संसारावर राहू द्या, आम्हाला सुखी निरोगी आणि आनंदात राहू द्या आणि माझ्या घरातल्यांकडून सुद्धा तुमची पूजा घडू द्या असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि तो नारळ अशी प्रार्थना करून तो नारळ असा स्वामींच्या पुढे ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो नारळ आपल्याला दत्त मंदिरात किंवा स्वामींच्या केंद्रात तो ठेवायचा आहे. तर स्वामींची पूजा आटपली. त्यानंतर आज पौर्णिमा आहे आणि प्रत्येक पौर्णिमेला मी कुंकुमार्चन करते श्रीयंत्रावरती, तर आजसुद्धा मी करून घेणार आहे. तर इथे बघा मी असं श्रीयंत्र घेतलेलं आहे. श्रीयंत्र वगैरे सकाळी सगळे देव वगैरे स्वच्छ धुवून अभिषेक वगैरे केला होता. तर हे कुंकू आहे बघा तुम्ही, मी प्रत्येक वेळेला हेच कुंकू कुंकुमार्चनसाठी वापरते आणि नंतर अशा छोट्या डब्यामध्ये मी भरून ठेवलेलं आहे स्टीलच्या, कारण की आपण प्रत्येक वेळेला नवीन जर कुंकू घेतलं तर कुंकू किती बघा साठेल आणि आपल्याला त्याचा वापरसुद्धा करता येणार नाही. तर हे स्वामींचं नित्यसेवा स्तोत्र मंत्र पुस्तक आहे, त्यामध्ये पुरुषसूक्त आहे बघा आणि पाठीमागं असं श्रीसूक्तसुद्धा आहे, प्राकृतमध्ये सुद्धा आहे आणि संस्कृतमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला जे योग्य वाटेल, तुम्हाला ज्या ह्याच्यामध्ये येईल ते तुम्ही म्हणू शकता. तुम्ही संस्कृतमध्ये तुम्हाला जमत असेल तर तुम्ही संस्कृतमध्ये सुद्धा म्हणू शकता. तर तुम्हाला सुरुवातीला श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि श्रीसूक्त म्हणून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे श्रीयंत्रावरती. त्यानंतर तुम्हाला देवींचे मंत्र म्हणून सुद्धा आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. लक्ष्मी देवीचे जे जे मंत्र आहेत ते सुद्धा म्हणून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर बघा इथे माझं कुंकुमार्चन करून झालेलं आहे. त्यानंतर मी असे कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्राच्या भोवती ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला श्रीयंत्र मोकळं ठेवता येत नाही म्हणून. तर श्रीयंत्राची माहिती आणि कुंकुमार्चन कसं करायचं ह्याचा म्हणजे डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तर आजची बघा ही पूजा गुरुपौर्णिमेची अशी झाली, एकदम साधी सोपी एकदम छान अशी. आणि तुम्ही कशी केले तुम्हीसुद्धा मला comment करून सांगू शकता. तर माझी आजची पूजा अशी झालेली आहे. जर ही तुम्हाला पूजा आजची आवडली तर चॅनेलला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.